सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. ज्या वेळेला भगवान विष्णू हे पृथ्वीतलावर महालक्ष्मीला शोधण्यासाठी आले त्यावेळेला ते अगस्त्य ऋषींच्या आश्रमात गेले आणि त्यांना म्हणाले की हे मुनिंद्रा, मी या पृथ्वीतलावर एका विशिष्ट कार्यासाठी आलो आहे आणि मला गाईचे दूध खूप आवडते. तेव्हा तू मला तुझ्याकडे एवढ्या गायी आहेत तर त्यापैकी एक गाय मला दान द्यावी. माझ्या रोजच्या अन्नाची गरज भागवण्यासाठी हे आता अत्यंत गरजेचे आहे आणि मला हेही माहीत आहे की आपल्याकडे फार मोठी गोशाळा आहे, तेव्हा माझ्या गरजा भागवण्यासाठी आपण मला एक गाय द्यावीत. त्यावेळेस अगस्त्य ऋषी हसले आणि ते श्रीनिवासाला म्हणाले की प्रभू, मला माहीत आहे की आपण श्रीनिवासाच्या स्वरूपात प्रत्यक्ष विष्णू आहात. मला तुम्हाला गाय द्यायला अत्यंत आनंद होईल, पण माझी एक अट आहे की जोपर्यंत तुम्ही सपत्नीक येत नाहीत तोपर्यंत मी तुम्हाला गाय देण्यास असमर्थ आहे. मला माहीत आहे की आपण या विश्वाचे निर्माते आहात आणि आपण माझ्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठीच माझ्या आश्रमात आला आहात. त्यावेळेस भगवान विष्णू हसले आणि ठीक आहे म्हणून ते त्या आश्रमातून परतले. यानंतर श्री विष्णूंनी पद्मावती देवीबरोबर विवाह केला आणि त्यानंतर काही दिवसांनी ते पुन्हा अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळेला अगस्त्य ऋषी हे आश्रमात नव्हते. त्यांनी त्यांच्या शिष्यांच्या जवळ पुन्हा गोदान करण्यास आग्रह केल्यावर शिष्य म्हणाले की आमचे गुरु आश्रमात नसल्यामुळे गुरूंच्या माघारी त्यांच्या आज्ञेशिवाय कुठलेही कार्य आम्ही करत नाहीत, त्यामुळे आपण गुरु आल्यावर आश्रमात यावे असे त्यांनी श्रीनिवासांना सांगितले. त्यावेळेस परत श्रीविष्णू ठीक आहे म्हणून आश्रमातून माघारी परतले. ज्यावेळेला अगस्त्य ऋषी ह्या आश्रमात आले आणि त्यांना हा सारा वृत्तांत कळला तेव्हा त्यांना अत्यंत दुःख वाटले आणि ते ताबडतोब त्यांच्या गोशाळेमध्ये जाऊन त्यांनी तेथून एक गाय घेतली आणि श्री विष्णूंना देण्यासाठी ते विष्णूंच्या मागे मागे निघाले. काही अंतर चालून गेल्यावर त्यांना श्रीनिवास आपल्या पत्नीबरोबर दृष्टिक्षेपात पडले. त्यावेळेला ते विष्णूंना हाका मारू लागले आणि ते तेलुगू भाषेत त्यांना हाका मारत म्हणू लागले, स्वामी गोऊ इंदा, स्वामी गोऊ इंदा, स्वामी गोऊ इंदा. याचा अर्थ स्वामी गाय घेऊन जा, स्वामी गाय घेऊन जा. बराच वेळ अगस्त्य ऋषी अशा हाका मारत श्रीनिवासांच्या मागे जात होते, परंतु श्रीनिवास काही परत वळून अगस्ती ऋषींसाठी थांबत नव्हते. तेव्हा त्यांनी भगवान विष्णूंना हाका मारण्यासाठी घेतलेल्या नावाकडे थोडेसे लक्षपूर्वक पाहिले. तेव्हा त्यांना असे लक्षात आले की ऋषी स्वामी गोविंदा असे म्हणत आहेत, पण भगवानांच्या लीलेने त्या शब्दांचे रूपांतर स्वामी गोविंदा स्वामी गोविंदा असे झाले.
ऋषींनी जेव्हा गोविंदा गोविंदा असे हाक मारण्यास सुरुवात केली तेव्हा श्रीनिवास आणि पद्मावती देवी हे अगस्त्य ऋषींकडे वळाले आणि त्यांनी त्या गायीचा स्वीकार केला. विष्णू हे अगस्त्य ऋषीस म्हणाले की महर्षी, आपण ज्ञात किंवा अज्ञातपणे माझा एकशे आठ वेळेला गोविंदा गोविंदा हे माझे प्रिय नाव घेऊन जप केलात. मी अनादिकालापासून या तिरुपती तिरुमलाच्या टेकड्यांमध्ये राहत आहे. मला माझे सर्व भक्त गोविंदा या नावाने संबोधतील आणि या पवित्र अशा सात टेकड्यांवर माझ्यासाठी एक मंदिर बांधले जाईल आणि दररोज मला पाहण्यासाठी येथे मोठ्या संख्येने माझे भक्त येतील. हे भक्त माझ्या मंदिरामध्ये येत असताना, या टेकड्यावरून चढत असताना ते मला गोविंदा गोविंदा असे हाक मारतील आणि त्यांना आपले स्मरण देखील होईल. जे लोक ज्या लोकांना तिरुपती येथे येऊन माझे दर्शन घेण्यास जमत नसेल त्यांनी माझ्या गोविंदा या नावाचा जप जरी केला तर मी अशा श्रद्धावान भक्तांना मोक्ष देईन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.